जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सुरू असलेल्या अवैध बांधकामावर प्रशासनाचा कानाडोळा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना यांच्या कार्यालयाशेजारी अवैध बांधकाम सुरू असून या बांधकामासंदर्भात वरिष्ठ पत्रकारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाची कार्यकारी अभियंता नरमिटवार यांना याविषयी विचारणा केली असता त्यांनी म्हटले की, आमचा या बांधकामाशी काही एक संबंध नाही. तसेच निवासी उपजिल्हाधिकारी यांनी सुद्धा या बांधकामाशी आमचा काही एक संबंध नसल्याचे म्हटले आहे. तर महानगरपालिकेने सुद्धा पत्रकारांशी बोलताना सदरील या अवैध बांधकामासंदर्भात नोटीस काढत असल्याचे म्हणत या बांधकामाची परवानगीच काढली नसल्याचे उपायुक्तांनी आज रोजी म्हटले आहे. तसेच आज दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान सुरू असलेल्या चर्चेत असे म्हटले जात आहे की, सदरील या बांधकामासाठी भाडेकरूकडून पैसे घेतल्याचे म्हटले जात आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातच भव्य अशी बेकायदेशीर कॅन्टीन उभी राहणार असल्याने परिसरात आज रोजी खळबळ उडाली आहे. वास्तविक पाहता या परिसरात खाजगी इमारतच बांधता येत नाही, तसेच निविदा सुद्धा काढण्यात आली नाही. त्यामुळे आता या अवैध बांधकामावर प्रशासन कोणती कारवाई करेल याकडे सर्वांचेच लक्ष वेधले आहे.